नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर. जेव्हा लोकसभा निवडणुकांचा हा महाभारत सुरू आहे अशावेळी अनेक मुद्दे समोर येत असतात. निवडक मुद्दे आम्ही तुमच्यासमोर आणतो mudda loksabhecha या आपल्या रोजच्या कार्यक्रमातून. आज कोणते असे मुद्दे आहेत की ज्यांनी आमचं लक्ष वेधून घेतलं, जाऊयात आपल्या न्यूज मॉनिटरवर आणि पाहूया. आजचे हे मुद्दे आहेत सगळे. त्यातला पहिला मुद्दा, जो दूसरों के हम उनको लाएंगे. भाजपमध्ये यावेळी 106 उमेदवार, त्यांच्या जवळपास 430-435 उमेदवारांपैकी 106 उमेदवार हे बाहेरच्या पक्षातून आलेले 2014 पासून आहेत. त्यामुळे स्थानिक नेहमीचे स्वतःचे हक्काचे पक्षातली माणसं नव्हेत, जो दूसरों के थे या दूसरों के हैं हम उनको लाएंगे, अशी टीका भाजपवर होत चाललेली आहे. त्यामुळे मग भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मोठ्या वरच्या पदांवरती जाण्यासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांनी, या लोकांनी काय करायचं हा मात्र प्रश्नच आहे. अर्थात सध्या तरी 400 पारचा नारा, त्याच्यासमोर बाकीचा कुठलाच मुद्दा उपस्थित होत नाहीये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा पाहूयात कोणता आहे आपला. महायुतीसाठी मोदी राज, मुंबई लक्ष, मोदी राज दक्ष. आणि या मोदी आणि खास करून राज ठाकरे यांची जी वाढती जवळीक भाजपच्या बाबतीतली आहे ती फक्त या निवडणुकीपुरता वाटत नाहीये. शिवाजी पार्क मैदान राखीव केलेलं आहे मनसेनं या सभेसाठी महायुतीच्या, मात्र या मैदानाच्या द्वारे विधानसभेचं मात्र मैदान मारण्याचा विचार भाजप आणि मनसेचा एकत्रितरित्या आहे का, ते सुद्धा आपण बघणार आहोत या आपल्या बातमीमध्ये. पुढचा मुद्दा पाहूया. काँग्रेसकडून खरगे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील या शक्यता बळावलेल्या आहेत, कारण स्वतः राहुल गांधींनी तसे सिग्नल दिलेले आहेत, तशी शक्यता वर्तवलेली आहे. आणि जी बाकीची या इंडिया आघाडीमध्ये ज्या प्रकारची कॉम्बिनेशन्स आहेत, विविध नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, अशावेळी एकमताचं नाव म्हणून खरगेंकडे पाहिलं जातंय. याची चुणूक जेव्हा खरगे अध्यक्ष झाले होते काँग्रेसचे तेव्हा सुद्धा दिसली होती, त्यानंतर इंडिया आघाडीच्या बैठकीतही दिसली होती, तेच आता पुन्हा बघायला मिळतंय. पुढचा मुद्दा कुठला पाहूया. वंचित बहुजनचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणतायत की ज्या प्रकारे कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदेच्या विरोधात कमजोर उमेदवार दिलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं, ते पाहता शिंदे आणि ठाकरे एकत्र येऊ शकतात. आता त्यावरनं वादविवाद सुरू झालेले आहेत, कॉन्स्पिरसी थेअरी तयार झालेल्या आहेत. प्रकाश आंबेडकर विचार करून बोलतात, त्यांच्या आरोपाला काही बळ आहे का, काही पुरावा आहे का? गिरीश महाजन तर म्हणाले ते काहीही बोलतात. ही सुद्धा बातमी आपण बघणार आहोत आणि काही शक्यतांचा सुद्धा आढावा घेऊ या बातमीमध्ये. आणि शेवटचा मुद्दा हा राजकीय नाहीये, मात्र राजकारण ह्याच्यात सुद्धा होत आहे. भिंडे ज्याचा बोर्ड होता जो मुंबईमध्ये पडला आणि 14 जणांचा मृत्यू झाला, जो सगळा होर्डिंग होतं, या एका माणसाला आपल्या एवढ्या ताकदवान यंत्रणांना पकडता येत नाहीये. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे होते, तो बाकीच्या सुद्धा 10 गोष्टी करायच्या, लैंगिक अत्याचाराच्या संदर्भात सुद्धा गुन्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये या माणसाला पकडलं का जात नाही? हे सगळे मुद्दे घेऊन आपण आलेलो आहोत मुद्दा लोकसभेमध्ये. सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीला.
लोकसभा निवडणुकांच्या महाराष्ट्रातील अखेरच्या म्हणजेच पाचव्या टप्प्याचं मतदान येत्या सोमवारी पार पडणार आहे. त्यामुळे अखेरच्या टप्प्यातील प्रचारासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. या धामधुमीत आरोप प्रत्यारोपांच्या दावे प्रतिदाव्यांच्या तोफा सुद्धा धडाडताना दिसत आहेत. आणि असंच एक विधान खासदार संजय राऊतांनी केलंय. भाजपकडून ठाकरेंच्या शिवसेनेचा नकली शिवसेना, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा नकली राष्ट्रवादी असा उल्लेख केला जातोय. त्याला उत्तर देताना नकली भाजपाचा उल्लेख करत भाजपात आयारामांना दिलेल्या संधीवर राऊतांनी बोट ठेवलाय. भाजपा नकली ओरिजिनल नाही असं स्वतः संजय राऊत म्हणतायत. तर शरद पवारांची परंपरा आधी भाजपाकडून नकली सेना, नकली राष्ट्रवादी, आता राऊतांकडून नकली भाजपाचा प्रतिदावा.
हो, मग भारतीय जनता पक्ष ओरिजिनल कुठे आहे? नकली आहे ना. हा नकली भारतीय जनता पक्ष आहे. त्यांच्याकडे स्वतःचं काय आहे? काहीच नाही. सगळा एक्सपोर्ट इम्पोर्ट माल आहे त्यांच्याकडे. स्वतःचं काय आहे? एक दिवस नरेंद्र मोदी सुद्धा एक्सपोर्ट होतील हिमालयात परवा, पहा तुम्ही.
मला वाटतं पवार साहेबांपासून ही परंपरा चाललेली आहे. त्यांनी आम्हाला शिकवू नये, त्यांनी आम्हाला सांगू नये. आता त्यांच्याकडे कोणी राहिलेलंच नाही. 55पैकी 45-47 आमदार त्यांचे निघून गेलेले आहेत, सगळे खासदार निघून गेले आहेत. त्यामुळे त्यांचं दुखणं वेगळं आहे, त्यामुळे त्यांचं दुखणं हे वेगळं आहे, आम्ही समजू शकतो. पण आता आम्ही सगळे महायुती म्हणून लढतो आहोत, सर्व पक्ष आम्ही एकत्र झालेलो आहोत, त्यामुळे त्यांनाही पोटदुखी होण्याचं कारण नाही. त्यांनी फक्त त्यांना निवडून द्यावं. आम्ही निश्चित 400 पारचा नारा दिलेला आहे, स्पष्ट बहुमत आम्हाला त्या ठिकाणी देशभरामध्ये मिळणार आहे, सत्ता पुन्हा आमची येणार आहे, मोदीजी पंतप्रधान बनणार आहेत. पण आता काहीतरी कारणं शोधायचे, आयात केलेले, निर्यात केलेले आहेत. तुम्ही तरी कुठले आहात? तुम्ही सुद्धा काँग्रेसकडून बाहेर पडलेला आहात काही वर्षापूर्वी, आणि म्हणून तुम्ही या गोष्टी करणं काही योग्य नाही.
याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय पत्रकार अशोक वानखडे. अशोकजी, एकीकडे मोदी सिग्नल पण देतात की शान से हमारे साथ आइए, सीना चौड़ा करके आइए असं सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सांगतात आणि त्याचवेळी नकली नकली सुद्धा म्हणत राहतात. हे काय पॉलिटिक्स आहे?
पॉलिटिक्स सिंपल आहे. जे आमच्यासोबत आहेत ते सदाचारी आहेत, जे दुसरे आहेत ते भ्रष्टाचारी, व्याभिचारी आहेत.
बरं.
हे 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 BJPचं म्हणजे 2014पासून बदललेली भाजप आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपाने किती बदलाव झाला, म्हणजे 4 दिवसापूर्वी ज्याला आपण सर्वात भ्रष्ट म्हणत होता त्यांना आपण सोबत घेऊन जर सरकार बनवलं किंवा त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं तर त्यानंतर भ्रष्टाचाराची मोहीमच संपते.
बरं. बरं.
नकली शिवसेना म्हणायचं आणि म्हणायचं उद्धववर कुठलंही संकट आलं तर सर्वात पहिले मी उभा राहील.
बरं. हो.
शरद पवारांना सांगायचं की तुम्ही तिकडे कशाला जाता, तुम्ही नकली आहात, तुम्ही आमच्याकडे या.
तर जर खरोखरच भाजपाला आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेंवर भरपूर विश्वास असेल आणि 400 पार आकडा महाराष्ट्र फार मोठा रोल करणार आहे जोशीजी.
हो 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 हम्म
48 सीट्स आहेत आणि 48 सीटपैकी मागच्या वेळेला भरभरून दिलं होतं NDAला, तेवढं टॅली जरी त्यांनी ठेवलं तरी कमीत कमी 300 पार जाऊ शकतो आकडा.
हम्म बरं
पण काय महाराष्ट्रात तसं होणार आहे का?
बरं.
या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी एक जी गोष्ट आम्हा सगळ्यांना कळते ती त्यांना कळत नाही असं नाही.
हो बरं
त्यामुळे कुठेतरी एक रस्ता, एक विंडो ओपन करायची असते.
बरं.
म्हणून ते एक विंडो ओपन केली की मी वहिनींना विचारायचो फोन करून तब्येत कशी आहे, त्यांच्यावर संकट आलं तर मीच जाणार आहे.
हम्म बरं.
आणि शरद पवारांना सुद्धा एक विंडो ओपन केली, त्याला ओपनिंग ऑफ the window म्हणतात.
हम्म
आणि ती विंडो आता बऱ्याचशा ठिकाणी ओपन होत आहे.
हम्म हम्म
त्यांचं मुस्लिमांशी कधीच द्वेष नाही.
हम्म
मुस्लिम विरोध हिंदू मुसलमान बोलणं म्हणजे सार्वजनिक जीवनातनं मला रिटायरमेंट व्हायला पाहिजे जर मी हिंदू मुसलमान केलं तर.
हो हो
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या जो बदलाव आहे, हा वेगवेगळ्या ठिकाणचा यू टर्न आहे, हा यू टर्न कुठेतरी 400 पार सोडा 272 पार होतंय की नाही होतं याची चिंता असल्यामुळे होतं असं मला वाटतं.
बरं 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 बरं. अशोकजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. जी एक फेमस लाईन सध्या उत्तर भारतामध्ये ऐकायला मिळते, जिन्होंने राम को लाया है हम उनको लाएंगे, पण सोशल मीडियात वाचायला मिळालं जो दूसरों के हैं हम उनको लाएंगे, असं भाजपचं उमेदवारी देतानाचं घोषवाक्य, जो दूसरों के हैं हम उनको लाएंगे. तुम्ही कशाकडे बघताय याकडे?
हे पहा जोशी जी, जो राम को लाएंगे उनको लाया था, ये नारा बहुत पहले राम मंदिर वो जो प्राण प्रतिष्ठा के बाद शुरू हुआ था, लेकिन वो बैकफुट पे चला गया क्योंकि वो चल नहीं रहा है.
हां बरं.
इसलिए अब राम का नाम लेने से परहेज कर रहे हैं, सनातनी धर्म की बात करने की परहेज कर रहे हैं, वो बार बार हिंदू मुसलमान पे जा रहे हैं.
अच्छा. हम्म हम्म
लेकिन भारतीय जनता पार्टी की आज सबसे बड़ी प्रॉब्लम क्या है?
हम्म
प्रॉब्लम ये नहीं कि इंडिया गठबंधन है, प्रॉब्लम है कि डायल्यूशन ऑफ भाजपा.
बरं बरं.
भाजपा में जो म्हणजे भाजपामध्ये आता जर तुम्ही पाहिलं तर किती टोटल त्यांचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी 24% म्हणजे 435 उमेदवारांबद्दल मधून 106 हे बाहेरचे आलेले आहेत.
हो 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 हम्म हम्म बरं.
ही काय भाजपाची दिवाळखोरी आहे का की जिताऊ उमेदवार, जिंकणाऱ्या उमेदवाराला म्हणून तुम्ही कोणी आणलं?
हम्म बरं बरं
आज जे लोअर पर्सेंटेज झालंय किंवा हे सारखं लोक म्हणतात की कार्यकर्ता उदासीन आहे.
बरं. हो
जसं जर तुम्हाला महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर कसब्यामध्ये काय झालं?
बरं.
कसब्यामध्ये काँग्रेस जिंकली नाही, कसब्यामध्ये भाजपाला कार्यकर्त्यांनी चेहरा दाखवला, आरसा दाखवला.
हो बरं.
तो भाजपचा कार्यकर्ता का पाठीमागे आहे?
बरं.
ज्यांनी आयुष्यभर अजित पवारांशी लढलेत बारामतीपासून पुणे जिल्ह्यापर्यंत, आता त्यांना साहेब म्हणावं लागतं.
बरं बरं. हम्म हम्म
अहमदनगरमध्ये विखे पाटलांच्या पूर्ण परिवाराशी ज्या BJPनी लढले, पोलीस केसेस झेलल्या, लाठ्या खाल्ल्या, आता त्यांना त्यांना साहेब म्हणावं लागतं.
हम्म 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 बरं.
त्यामुळे कुठपर्यंत बाहेरच्यांना आपण डोक्यावर घेऊन वागवायचं?
Exactly exactly.
त्यामुळे कुठेतरी ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल भाजपा, आणि हे प्रत्येक राज्यात आहे.
बरं बरं.
आणि सर्वात जास्त जे विद्रूप दृश्य दिसतं ते महाराष्ट्रात.
हम्म बरं बरं.
महाराष्ट्रात किती भाजपा आहे? एक ओरिजिनल भाजपा, त्यातही दोन फाळ, संघनिष्ठ भाजपा, मोदीनिष्ठ भाजपा, मग एक MNS Bhajpa, एक काँग्रेस भाजपा, एक शिवसेना भाजपा, एक राष्ट्रवादी भाजपा, या वेगवेगळ्या भाजपाचे जे गुट झालेले आहेत त्यामुळे भाजपाची जी स्थिती सर्वात वाईट जे लोक म्हणतात महाराष्ट्रात आहे ते याच कारणामुळे.
बरं <laughs> बरं बरं अशोक वानखेडेजी, आपल्याला बघावं लागेल आता या तुम्ही इतने सारे भाजप जे की तुम्ही सांगितलेले त्याचा परिणाम नेमका कसा बघायला मिळतो.
त्यामुळे बाहेरच्या लोकांना
तुर्तास धन्यवाद तुमच्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तिथे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उल्हासनगरमध्ये मोहम्मद शेख यांच्या प्रचार सभेत केलेल्या विधानानं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात असं वक्तव्य त्यांनी प्रचार सभेत केलं. त्यानंतर महायुतीसह मविआच्या नेत्यांनी त्यांच्या या विधानाला प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे एक वेगळी रंगत लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत पाहायला मिळते. आंबेडकर म्हणतायत शिंदे आणि ठाकरे एकत्र येऊ शकतात. आंबेडकरांचं म्हणणं आहे की ज्या प्रकारचे श्रीकांत शिंदेसमोर उमेदवार दिलेले ते पाहता ही नुरा कुस्ती आहे, केवळ तोंड दाखली कुस्ती.
मी असणारा उबाठा सेनेला विचारतो, तुमचा इथला असणारा उमेदवार खरंच लढणारा आहे की नुरा कुस्तीचा आहे एवढं सांगा. चर्चा हीच आहे की ही नुरा कुस्ती आहे, एकनाथ शिंदेबरोबर असणारा समझोता करून झालेला आहे. उद्या हे दोघं एकत्र आले लोकसभेच्या ह्या निवडणुकीनंतर तर आश्चर्य मानू नका, अशी परिस्थिती आहे. आपण बघितलं नसेल आणि ऐकलं असेल की नरेंद्र मोदी काय म्हणाले की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती.
आंबेडकर जे बोलतायत शिंदे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येईल, मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे. हे फक्त काहीतरी अफवा पेरायच्या, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं अशातला विषय आहे.
प्रकाश आंबेडकर नॉस्ट्राडॅमस आहे का? जरा विचारून घ्या त्यांना. त्याने आत्तापर्यंत गेलेल्या सगळ्या वाण्या काय खरं झालं काय झाले त्याचं स्वतःच बघायला सांगा पहिलं. सोबत राहिले असते ते 4-5 खासदार आले असते बरं का, शून्य असेल आता.
याची खंत आहे का ते सोबत नाही आले?
खंत नाही, त्यांना वाईट वाटलं की मूळ प्रवाहात यावं ही बाबासाहेबांची मूळ संकल्पना आहे. मूळ प्रवाहात सामील व्हा, इवन भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. त्या मूळ सभा डिक्टेटर व्हा असं नाही आहे, सामील व्हा असं आहे.
याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वरिष्ठ राजकीय पत्रकार रोहित चंदावरकरजी. रोहितजी, प्रकाश आंबेडकरांनी ही अशी विधानं करणं विशेषतः आताचा क्रुशल स्टेज चालू आहे, कारण मुंबईच्या या 6 जागा आणि बाजूच्या MMRDA रिजनमधल्या सगळ्या जागा, एकूण 11 जागा आहेत. आंबेडकरी समाजाचा, मागासवर्गीय समाजाचा मोठा वाटा असणार आहे, तो तसा सगळीकडेच आहे पण इथे पण प्रामुख्यानं बघावा लागतोय. त्यावेळी असं विधान करणं की कदाचित एकनाथ शिंदे आणि ठाकरे एकत्र येतील, कारण काय, कल्याण डोंबिवलीमध्ये साधा उमेदवार दिलेला आहे श्रीकांत शिंदेच्या समोर, तुमचं काय आकलन आहे?
प्रसन्न, मला असं वाटतं की कुठला नेता काय विधान करतो आहे किंवा विशेषतः मतदानाच्या काही दिवस आधी कुठल्या नेत्यांनी काहीतरी भविष्यवाणी वर्तवली वगैरे हे सिरियसली घेण्याचे दिवस आता संपलेले आहेत.
बरं.
2019च्या निवडणुकीमध्ये आपण निवडणुकीनंतर विशेषतः विधानसभेच्या आपण जे काही महाराष्ट्रात होताना बघितलं त्याच्यानंतर कोणीही कोणाबरोबर जाऊ शकतं किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं हे जरी आपण बघितलं असलं किंवा गृहीत धरलं असलं तरी सुद्धा एक क्लिअर झालेलं आहे की उद्धव ठाकरे यांनी म्हणजे यांना असं लक्षात आलेलं आहे की आपली स्पेस, हिंदुत्व स्पेसमध्ये आपण जे काही करतोय ती भाजपला पूर्णपणे हवी आहे आणि भाजप हे आपल्याला संपवायला चाललंय आणि ही जाणीव त्यांना 2017च्या मुंबई महापालिका निवडणुकांपासून झालेली होती.
हो, बरोबर आहे. हो, बरं बरं
त्यामुळे उद्धव ठाकरे हे अशा कुठल्याही भाजपच्या अलायन्सच्या जवळ जाण्याची शक्यता ही मला सुतराम दिसत नाही आता यापुढे.
बरं बरं.
अर्थातच रायडर किंवा एक डिस्क्लेमर आपण म्हटलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणात काही होऊ शकतं वगैरे, पण मुळातच एकनाथ शिंदे यांना आपल्याजवळ घेण्याचा भारतीय जनता पक्षाचा उद्देशच असा आहे की उद्धव ठाकरे यांच्यापासून त्यांचा पक्ष तोडायचा आणि हिंदुत्वाची पूर्ण स्पेस घ्यायची.
हो. हो,
त्याच्यामध्ये आता कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही इमॅजिन करू शकता की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येतील वगैरे. मला असं वाटतं की एक मतदारांमध्ये थोडासा संभ्रम पसरवणे आणि त्याच्यामध्ये एक निवडणुकीच्या 2-4 दिवस आधी किंवा मतदान मुंबईतलं ठाण्यातलं जे आहे त्याच्या एक 5 दिवस आधी काहीतरी एक वेगळाच एक विषय लावून धरणे आणि सध्याची जी काही कुठली कॉन्ट्रोवर्सी असेल किंवा काही कारणाने समजा बॅकफुटवर काही अलायन्स असेल एखादा तर त्याला मदत करणे अशा पद्धतीचा एक हा भाग असेल.
बरं बरं. हो.
मला वाटत नाही की याच्यामध्ये फार सिरियसली आपण काही घ्यावं.
बरं बरं. सोमवारी म्हणजे 20 मेला मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांसह लगतच्या ठाणे, पालघर, भिवंडी आणि कल्याणमध्ये मतदान पार पडणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदानापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न महायुती मविआकडून होतोय. शुक्रवारी मुंबईच्या शिवाजी पार्कवर महायुतीची सभा पार पडणार आहे. या सभेचं आयोजन मनसेनं केलंय. त्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची उपस्थिती आहे. 9 एप्रिलच्या गुढीपाडव्याच्या सभेला मनसेनं नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. मात्र सभेसाठीची परवानगी मिळावी म्हणून मनसेनं मार्च महिन्यातच अर्ज केला होता. त्यावेळी मनसे निवडणुकीच्या रिंगणात उतरेल किंवा महायुतीला पाठिंबा देईल याचा अंदाज सुद्धा कोणालाही नव्हता. आणि विशेष म्हणजे शिवाजी पार्कवर 17 मे या तारखेला सभा घेण्यासाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं एकाच दिवशी परवानगी मागितली होती. मात्र मनसेला ही परवानगी मिळाली, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून नाराजी व्यक्त होते.
नियमाप्रमाणे आमचाच त्याच्यावर हक्क होता, परंतु नगर विकास मंत्रालयाची बैठक होणं बाकी होतं. काल ती बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये ती परवानगी आम्हाला देण्याचा आदेश महानगरपालिका आयुक्तांना त्यांनी दिलेले आहेत. त्याप्रमाणे महानगरपालिका आयुक्ताने स्थानिक वॉर्ड ऑफिसरला सांगून ती परवानगी आज आम्हाला लेखी स्वरूपात आत्ता ही दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी ते पाडवा मेळावा घेते, त्यामुळे आम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव आहे. आमच्या पाडवा मेळाव्याचं जे नियोजन असतं त्याचं पोलीस खातं उदाहरण सर्व पक्षांना देत असतं, त्यामुळे ते नियोजन अगदी काटेकोरपणे असेल. त्याचबरोबर पंतप्रधान येत असल्यामुळे SPGचा एक स्पेशल प्रोटोकॉलच्या दृष्टीने स्पेशल काही इन्स्ट्रक्शन्स असतात किंवा पॉइंटर्स असतात, ते त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करून अधिक चांगल्या पद्धतीने नियोजन करू.
हमने भी वो मैदान मांगा था. 17 मई को एक बड़ी जनसभा को हमारे नेता श्री उद्धव ठाकरे जी संबोधित करेंगे, लेकिन सरकार की चालाकी देखिए कि हमें परमिशन नहीं दिया. हम इतनी बड़ी पॉलिटिकल पार्टी हैं, 21 सीटों पर हम चुनाव लड़ रहे हैं, मुंबई में हम 4 सीटों पर चुनाव लड़ रहे हैं, हमें परमिशन नहीं दिया. लेकिन महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो बीजेपी की बी टीम है, चुनाव भी नहीं लड़ रही है, कोई प्रचार प्रसार में कहीं उनकी हिस्सेदारी भी नहीं है, उनके नेता राज ठाकरे जी को परमिशन दे दिया.
पुन्हा एकदा जाऊयात आपल्यासोबत रोहित चंदावरकर. रोहितजी, ही मनसे आणि भाजपची जवळीक ही फक्त या निवडणुकीला पाठिंब्यापुरता बघायचं का याचे रिपरकेशन जर का एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स चांगला राहिला नाही तर भाजप सोबतचे ठाकरे म्हणून सुद्धा तुम्ही बघता?
हा, 2-3 फॅक्टर्स आहेत प्रसन्न. पहिली गोष्ट म्हणजे राज ठाकरे यांना हे लक्षात आलं गेल्या 1-2 वर्षात की त्यांना आता काही एकट्याला पक्ष म्हणून काही चालवणं त्यांचा पक्ष किंवा पुढे काही करणं हे फारसं शक्य नाही. विधानसभेत बघा, मुंबई महापालिकेत बघा किंवा अन्य महापालिकांमध्ये बघा, त्यांची जी निवडून आलेल्या सदस्यांची संख्या आहे ती बघता आपल्याला लक्षात येतं की फार काही त्यांना आता स्कोप नाही.
बरं.
त्यांच्या बरोबरचे पुण्यामध्ये वसंत मोरे असतील किंवा मुंबईमध्ये सुद्धा अनेक नेते असतील, हे सोडून गेले.
हो
आपण अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी बोललोय, शिशिर शिंदे असतील, बाकीचे लोक असतील, किंवा आता अगदी पुण्यात रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे कसबा पेठेचे हिरो मानले जातात आणि आता लोकसभा लढवतात, ते सुद्धा एकेकाळी राज ठाकरे यांचे पक्ष सदस्य होते, ते सुद्धा सोडून गेले.
हो हो हो
म्हणजे राज ठाकरे यांच्या पक्षाला एक उतरती कळा लागल्यासारखी स्थिती झाली होती.
हम्म हम्म
ती बदलण्याचा एकमेव मार्ग त्यांना कुठल्या तरी अलायन्समध्ये जाणं हा दिसत होता.
बरं.
आणि क्लिअर आहे की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे एक लीडिंग स्टार असल्यामुळे त्याच्या विरोधातली जी आघाडी त्याच्यात राज ठाकरे हे सहभागी झाले आणि त्याच्यातच त्यांना फ्युचर दिसतंय.
बरं. बरं.
कमिंग टू your question, म्हणजे जर हा प्रश्न आपण भाजपच्या दृष्टिकोनातून बघितला तर तो असा आहे की भाजपला म्हणजे मोर the merrier असं जे इंग्लिशमध्ये म्हणतात, जेवढे जास्त येतील तेवढे चांगले आमच्या बरोबर, असं त्यांना झालेलं आहे.
हो हो बरं बरं.
कारण संघ असेल किंवा भाजप असेल यांचं ग्राउंड नेटवर्क फार जबरदस्त आहे आणि पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख या माध्यमातून त्यांनी गेले काही महिने किंवा 1-2 वर्ष जे काही सर्वे केलेत त्याच्यामध्ये त्यांना दिसतंय की एकनाथ शिंदे यांना बरोबर घेण्याने आपला पुरेसा फायदा होतोय का, तर कदाचित होत नाही, म्हणून त्यांनी अजित पवारांना सुद्धा घेतलं.
हम्म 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 बरं.
अजित पवारांना घेतल्यावरही पुढचे सर्वे त्यांना दाखवत आहेत की कदाचित सिंपती ही शरद पवारांकडेच आहे.
बरं.
त्यामुळे या दोन नेत्यांना किंवा त्यांच्या पक्षांना म्हणजे पक्ष फोडून घेतलंय त्याचा किती उपयोग होईल हे त्यांना लक्षात येत नसल्यामुळे त्यांनी राज ठाकरेंमध्ये आता इन्व्हेस्ट करायचं ठरवलं हे दिसतंय.
खरंय. एक्झॅक्टली. अर्थात. आणि त्याचा आता इन्व्हेस्ट करण्याचे काय डिव्हिडंड्स आणि रिटर्न्स येतात, ROI, return on investment, ती मात्र बघावी लागेल. लोकसभा निवडणुकांचे 7ही टप्पे पूर्ण झाल्यावर 4 जूनला जनमत कुणाच्या पदरात पडलंय हे स्पष्ट होईल. त्यानंतर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील किंवा आणखी कोणी हे सुद्धा स्पष्ट होईल. दुसरीकडे इंडिया आघाडीला मतदार राजानं बहुमताचा कौल दिला तर मात्र पंतप्रधानपदी विराजमान कोण होईल हे अस्पष्ट आहे. राहुल गांधींनी मात्र स्वतः पंतप्रधानपद नाकारत पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी पूर्ण वेळ देण्याची आता भूमिका घेतलेली आहे असं कळतंय. त्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ पडण्याची शक्यता वाढली आहे. इंडिया आघाडीतील अनेक ज्येष्ठ नेते या शर्यतीत असल्याचंही कळतंय. मात्र राहुल गांधींच्या विधानानंतर खरगेंच्या शक्यता वाढल्या. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय पत्रकार जयंत मायणकर. जयंत मायणकरजी, अशी चर्चा सुरू होताना आढळते, दिल्लीहून बातमी आलेली आहे, कितपत शक्यता वाटते? एक छोटासा रेफरन्स फक्त, इंडिया आघाडीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न झाला की सर्व सहमतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे खरगेच असतील, तुमचं काय मत?
हे समोर येण्याचं मेन कारण असं आहे प्रसन्न की काऊ बेल्टमध्ये, ज्याला आपण उत्तर भारत म्हणतो, पर्टिक्युलरली उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, राजस्थान या बेल्टमध्ये काँग्रेसला फारसं काही मिळणार नाही ही वस्तुस्थिती आहे.
बरं.
पण काँग्रेसला जो काही चंक मिळणार आहे तो साऊथ मधून मिळणार आहे. त्याचबरोबर MK Stalin म्हणा किंवा अगदी रेवंथा रेड्डी आणि कर्नाटकाचे मुख्यमंत्री आणि त्याच्यानंतर ते आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा ते शर्मिला काँग्रेसच्या त्यांनी अध्यक्ष आहेत.
हो, बरं बरं.
एक प्रकारे 125 जागांच्या पैकी काँग्रेसला जो मॅक्झिमम चंक आहे तो इथून मिळणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर बंगालमधून मिळू शकतो आणि नॉर्थ ईस्ट मधून मिळू शकतो.
हम्म.
अशा परिस्थितीत आणि भाजपकडून काँग्रेसवर एक नेहमी आरोप केला जातो की केवळ नेहरू गांधी परिवाराचंच पंतप्रधान तुम्ही देता.
हम्म. हो
अर्थात हा आरोप राजीव गांधी 1989 पर्यंत पंतप्रधान होते, पण त्यांच्यानंतर जे झालेले दोन्ही पंतप्रधान आहेत ते नेहरू गांधी परिवाराचे नव्हते, नरसिंहराव आणि डॉक्टर मनमोहन सिंग.
हो. हम्म. बरं बरं. हो हो.
आता अशा वेळेस कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट म्हणून, आणि ते सुद्धा वय वगैरे लक्षात घेता, मल्लिकार्जुन खरगे यांची सिनियरिटी लक्षात घेता, कारण ते 1971 पासून आमदार आहेत, तेव्हा त्यांचं नाव येणं साहजिक आहे.
बरं. हो हो. बरं.
ममता बॅनर्जी ज्यांच्याकडे कदाचित 30 ते 40 जागा असण्याची शक्यता आहे, त्यांच्याहीकडून या नावाला पाठिंबा दिला जाऊ शकतो.
एक्झॅक्टली. बरं.
तर त्याच्यामुळे कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट म्हणून मल्लिकार्जुन खरगे.
अर्थात कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट म्हणून खरगे समोर येऊ शकतात, सगळ्यांना पटवू शकतात. राहुल गांधी सुद्धा बाजूला आहे, त्यामुळे गांधी घराण्याकडे पद नाहीये. आणि ममता बॅनर्जींबद्दल वाद, यादवांबद्दल वाद, दक्षिणेमध्ये अन्य कोणी एवढं पुढे येऊ शकत नाही, तर त्यामुळे खरगे ठरू शकतात. अर्थात त्यासाठी 272ची मॅजिक फिगर गाठणार का बघावं लागेल. या सगळ्या बातम्यांसह मुद्दा लोकसभेचा मध्ये या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा pudhari news.